माणसाला सदाचारी बनवण्याचा जो काही शिकवण आहे त्या बुद्धाच्या धम्माची शिकवण आहे. आणि केवळ उपदेश करून चालणार नाही, तर ते माणसाला सदाचाराची किती आवश्यकता आहे हे त्याच्या मनावर पूर्णपणे बिंबवण्याचं काम केलं पाहिजे. ही सदाचाराची आवश्यकता माणसाच्या मनावर ठसविण्यासाठी धर्माला इतरही काही कार्य करावी लागतात असे तो म्हणतो. तर बाबासाहेब पुढे या ठिकाणी म्हणतात, बुद्ध काय म्हणतात की ही जी सदाचाराची आवश्यकता माणसाच्या मनावर ठसविण्यासाठी धम्माला इतरही काही कार्य करावी लागतात. केवळ उपदेश करून चालणार नाही, तर ती माणसाच्या जी काय माणसाला सदाचाराची किती आवश्यकता आहे हे ठसविण्यासाठी धम्माला इतरही काही कार्य करा.